देविदासराव पवार यांच्या सेवापूर्ती समारंभासाठी या व्यासपीठावर उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते, माजी आमदार देविदासरावजीचे सासरे या ठिकाणी उपस्थित असलेले नायगावचे आमदार राजेशजी पवार, कार्यक्रमाला मुद्दाम उपस्थित असलेले महाराष्ट्र पोलीस दलामध्ये ज्यांचा नावलौकिक आहे ते आपले IG Shahaji Umap साहेब, मधुराजी पाटील शेळगावकर, ओमप्रकाशजी पोखरणा, आपल्या नांदेड महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर कविपुडे, नांदेड महानगरपालिकेचे माजी उपमहापौर आमचे व्याही आनंदरावजी चव्हाण, बालाजीराव जाधव, धैर्यशील जाधव आयुक्त, देविदासरावजी जाधव आयुक्त लातूर, प्रवीण केनेकर, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे MD Ajay Kadam, Anil More, Govindrao Patil Nagelikar, Pravin Jagtap, Shamrao Patil Tekale, Madhu Girgaonkar, Sanjay Patil Shelgaonkar, Deepak Pawde, Manoj Patil More, Pravin Gaikwad, Balaji Patil Gade, त्यांनी अतिशय सुंदर सूत्रसंचालन केलं ते प्रोफेसर संतोष देवराय, ज्यांनी अतिशय सुंदर कार्यक्रम घडवून आणला ते आमचे जावई मराठा सेवा संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष दामाजीराव पवार, उद्धवराव पवार, देवीदासराव पवार, डॉक्टर विशंभर, खूप वेळ झालाय कारण आपण सर्वजण मला वाटतं राम पाटील म्हणाले भुका लागली सगळ्यांना, म्हणून हा आमच्या सौभाग्यवती आशाताई शिंदे या ठिकाणी उपस्थित आहेत. पवार कुटुंबियावर प्रेम करणारे सर्व क्षेत्रातून आलेले मान्यवर, विशेष करून बाय बंधू आणि भगिनी,
बोला. हॅलो. कॅमेरा त्या मस्जिदच्या बाजूचं घर आहे.
कामाजीराव अतिशय सुंदर कार्यक्रम तुम्ही घडवून आणला.
तिथे पाणी प्लांट बंद आहे बघा, शटर आहे.
उमाप साहेब, या सभागृहामध्ये गेल्या 40 वर्षामध्ये असे कार्यक्रम मी खूप केले.
हा, ते वॉटर प्लांट आपलाच हो, तिथं जा, तिथे घरी जा. हो हो.
सेवापूर्तीच्या कार्यक्रमाला उपस्थिती कमी असते, नवीन चार्ज घेते वेळेस मात्र उपस्थिती फार असते. पण कामाजीराव, तुमचं, देवीदासचं, तुमच्या कुटुंबाचं जे सामाजिक बांधिलकी आहे माधवराव पाटील, ती उपस्थिती आहे.
हा.
निवृत्त होताना उपस्थितीला महत्व आहे, पदावर असताना उपस्थिती. आम्ही मंत्री असताना सत्कार घेतले, खासदार असताना सत्कार घेतले. मी आणखीन एक पाहिलं माधवराव पाटील, कामाजी पवार हे आमचे जावई.
OTP आलं नाही ना.
बऱ्याच जणांना माहित नाही तुम्हाला.
हॅलो.
सुरुवातीला ओळख करून देत होते की बा खतगावकरचे जावाई कामाजी पवार, आणि उमाप साहेब नंतर माझी ओळख करून देऊ लागले की सेवा संघाचे अध्यक्ष कामाजीराव पवारचे सासरे भास्करराव.
हा.
आता मी तसं तर शंकरराव चव्हाणाचा जावाई झालो 70 वर्ष.
47 37.
आपण विचारून पहा उमाप साहेब, मी आमदार झालो तरी लोकांनाही माहित नव्हते की मी शंकरराव साहेबांचा जावाई, कधी सांगतच नव्हतं.
47
तेव्हाचा हेतू एकच होता माधवराव पाटील
47 37.
साहेब एवढे चरित्र संपन्न होते की आमच्या काही चुकीच्या वागण्यामुळं साहेबावर काही हा त्यामागचा हेतू, बाकी काही हेतू नव्हता. मी कधीही आयुष्यामध्ये मी शंकरराव चव्हाणाचा जावाई अशी ओळख करून दिली नाही. मी आमदार झालो, खासदार झालो, मंत्री झालो, नंतर लोक म्हणायचे मी शंकररावजी जावाई का?
हा. ठीक आहे.
आमच्या कामाजीरावचं तसंच आहे, तुम्हाला माहिती. बालाजीराव इथं आहेत, त्यांचं नाव घ्यायला विसरतो. हे दोघं म्हणजे ते चौघामधला तो पाचवा भाऊ आहे होता बालाजी. हे चौघं जसे आहेत तुम्ही, त्याचा पाचवा भाऊ तुम्हाला.
हां, जाता ना कशाचा?
कामाजीरावची पहिली पोस्टिंग तुम्हाला आठवतं बालाजीराव, स्वरूपसिंग नाईक फॉरेस्ट मिनिस्टर होते.
हां, ते लावूच की ते आले आता मी इथं नांदेडला होतो. कुठं?
आणि त्यावेळेस मात्र माझा जावई म्हणून तुम्हाला मदत केली मी, तुम्हाला सांगतो.
साहेबाचा वाढदिवस आहे का?
बाकी कधी तुम्हाला मदत मला करायची आवश्यकताही पडली नाही, तुम्ही मागितली नाही.
कोण्या दवाखान्याला?
सगळं भाषण ऐकल्यानंतर उमाप साहेब,
अरे
कुटुंब असावं तर कामाजी पवारचा, तुम्ही म्हणाले आपल्या भाषणामध्ये
बरं बरं बरं. मी चलो आता गावाकडे चलो.
60 वर्षाच्या वयामध्ये मोठा भाऊ लहान भावाचा एवढं कौतुक करायचे चित्र फार कमी आहे, तुम्हाला माहित आहे.
झाला आता नांदेडचा बस बसायला. हो हो.
ह्या वयामध्ये तर मला प्लॉट मिळाला नाही, मला ती 2 गुंठ्याची जमीन तुझ्याकडे आहे, तुझ्या त्या घरात हिस्सा मिळाला नाही, हे जास्त नाही करत आता या
नाही नाही, चलो. आताच आले आम्ही. ते 12 वाजता आलो आम्ही सगळा का तिथं गाडीचा जडा जोडलो आम्ही तिथे.
मी तर असं म्हणेन कामाजीराव, नांदेड जिल्ह्यामध्ये आपलं कुटुंब आणि आमच्या आनंदराव चव्हाणाचं, नायगाव आमचं बळवंतरावजी चव्हाणाचं कुटुंब हे आदर्श घेण्यासारखे आहेत तुम्हाला, संयुक्त कुटुंब म्हणून.
गाडी मळ्यातच घातली डायरेक्ट. हां, चलो आता. हो हो, चलो आता चलो. काय
मी कामाजीरावचं भाषण ऐकत होतो, तुमच्या चेहऱ्यावरचे भाव असे होते की बाप जसं आपल्या मुलाचं वर्णन करतो, कौतुक करतो, तसं देवीदास तुझं कौतुक ते करत होते.
इथे काय बोलतो आपलं कशाला?
तू नशिबान आहेस, मी तुम्हाला सांगतो. वडील गेल्यानंतर मोठा भाऊ बापाच्या भूमिकेत असेल तर तो अतिशय नशिबान माणूस आहे. माझ्या बाबतीत तसंच होतं. आमचे जे वडील बंधू मधुकररावजी होते, तुम्हाला माहित नाही, माझे वडील गेल्यानंतर कामाजीराव तुम्ही जसं आम्हाला प्रेम देत आहे ना, तसं दादांनी आम्हालाही प्रेम दिलं. रिटायरमेंटची भाषा झाली, उमाप साहेबांनी सांगितलं की रिटायरमेंटचा विषयच नाही. आमचे माधवराव पाटील म्हणले की वा 81 वर्ष झाले की 80 झाला, तुम्ही कार्यरत आहे. आता मला 84 झाले, तुम्हाला माहित नाही. माधवराव पाटील, काही लोक म्हणतात की आपण रिटायर झालं पाहिजे, आपली परिस्थिती वेगळी आहे. मी तुम्हाला सांगतो, तुम्ही जर राजेश पवारला विचारलं तर दादा लवकर रिटायर व्हावं असं म्हणतात तुम्हाला.
पण देविदास, तू लक्की आहेस, तुला सगळे म्हणतायत की तू रिटायर होऊ नये. तुम्हाला माहिती, आपल्या राजकीय क्षेत्रामध्ये तसं नाही. राजकीय क्षेत्रामध्ये जास्त कार्यरत असाल तर लोकांना रिटायरिंग व्हावं वाटतं, तुम्हाला माहित नाही. पण तुमच्या क्षेत्रामध्ये तुम्ही जेवढं काम करता त्याचं कौतुक होतं. आम्ही सत्तेवर असल्यास कौतुक होतो, होत नाही अशातला भाग नाही. अतिशय आनंद झाला. जो सांगितलं वर्णन करून, कामाजीराव वर्णन करत होते की देवीदासराव भाकरी करून आम्हाला खाऊ घालायचे आणि देवीदास वर्णन करत होता की कामाजीराव मला करत दाखवले. हे काय तुम्हाला माहित नाही. हे जे संस्कृती आहे उमापसाहेब, ही संस्कृती जपली गेली पाहिजे. आज भारतामध्ये कशाची आवश्यकता आहे? या संस्कृतीची आवश्यकता आहे. म्हणून कामाजीराव, तुमच्या कुटुंबाच्या ह्या संस्कृतीला मी सलाम करतो आणि आज उपस्थित असलेल्या सगळ्या लोकांना मी विनंती करतो, जे आदर्श कुटुंबांना आपल्या कुटुंबामध्ये ठेवलं तेच आदर्श घेऊन जर तुम्ही काम केला तर आपल्या घरामध्ये स्वर्ग नांदतो. आणि ते जर आपण आदर्श ठेवलं नाही तर आपलं जीवन फार सुखी राहत नाही. तुम्हाला देवीदास काम करण्याचं हुरूप पाहून कामाजीरावचं तर मार्गदर्शन आहेच. बऱ्याच लोकांना माहित आहे की नाही, कामाजीरावना अख्खा हिंदुस्थान पायाखाली घातलेला आहे. माधवराव पाटील, तुम्हालाही माहित असेल थोडं बहुत. त्याच्यावर बरोबर चर्चा करत होतो साहेब, हरियाणामध्ये मराठा खप आहे, तमिळनाडूमध्ये मराठा आहे. ह्या माणसानं गेल्या 15-20 वर्षामध्ये नोकरी सांभाळ सांभाळ, कुटुंब सांभाळ सांभाळ समाजासाठी योगदान दिलं. तुम्हाला सांगतो, जोरदार टाळ्या वाजवून कामाजींचा आपण सत्कार करा. आणि माधवराव पाटील, हे जे प्रेम आहे, माझं तर असं स्पष्ट मत आहे, जो आपल्या कुटुंबावर प्रेम करत नाही तो समाजावर प्रेम करत नाही. विस्तार आहे. अगोदर कुटुंबावर प्रेम करा, नंतर समाजावर प्रेम करा आणि देशावर प्रेम करा. हा विस्तार आहे. आणि जी माणसं आपल्या कुटुंबावरच प्रेम करत नाही आणि देशावर प्रेम करायची भाषा बोलत असतील तर ती प्रामाणिक नाही. तुम्हाला अगोदर कुटुंबावर प्रेम करा, जवळच्या सोसायटीवर प्रेम करा, देशावर प्रेम करा आणि ते काम ते पवार कुटुंबीय करतात, त्याबद्दल त्यांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आता राम पाटील, आमची पोझिशन अशी आहे की आम्हाला तर कौतुक करावंच लागतं. राम पाटील कुठे आहे? खाली जाऊन बसले, करावंच लागतं तुम्हाला. पण आज राम पाटलाचा चेहरा फुललेला आहे की माझा जावाई एवढा कर्तबगार बी आला, खूप चांगला कार्यक्रम झाला. खूप खूप शुभेच्छा देतो, खूप खूप आशीर्वाद देतो. तुझा वाढदिवस आहे, त्याबद्दलही शुभेच्छा. आणि पुढच्या जीवनामध्ये देखील असंच तुम्ही समाजाचं, कुटुंबाचं काम करावं. आणि तो म्हणाला आपल्या प्रस्तावना, आपल्या निवेदनामध्ये की मी गावाचं काम करणार आहे.
अरे ते सरक.
खरं आहे.
ए भैया.
अरे बाबा, अच्छा, मी काय म्हणतो, मी मध्ये थोडा प्रयत्न केला, माझा आहे गावाचं मी अतिशय सुंदर काम केलं. खासदार घेऊन रिटायर झाल्यावर मला स्वप्न पडले की खतगावचा विषय राहिला. वर्षामध्ये खूप काही करण्याचा प्रयत्न केला, त्यामध्ये आमच्या बालाजीचं सहकार्य होतं. पण माझं मत आहे तुम्हाला, जिल्ह्याचा करा, अगोदर गावाचा करा. जसं अगोदर कुटुंबाचं करायचं तसं अगोदर गावाचं करायचं आणि त्यानंतर जिल्ह्याचं बघा, असं मला तुम्हाला माझ्या अनुभवातून तुम्हाला मी सूचना देऊ इच्छितो. खूप खूप चांगला कार्यक्रम, खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.